रंग सुंदर उटी शेंदुराचे, कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पवरा गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकू मुकुट शोभत बरा, दंडोंटे नवपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना, आश्रमाचा पाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणी मात्रे मन जय देव जय देव.
दुर्गे
हे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी प्रभू आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय संजीवनी.
जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाता
तुझायसे नाही चारही श्रमले परंतु काही वाद करिता पडिलो प्रवाही,
चारही श्रमले परंतु नावले काही, काही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावच लवलाहे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक जय देवी जय देवी.
जय
प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशापासून सोडवी दुःखापासून सोडवी सोडवी बहुपाशा.
प्रसन्न
अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, झाला
अंबे नरहर तल्लीन झाला जपत जवेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी.
झाली झाली.
झाली
पहिलं कडवं म्हटलं होतं ना?
झालं झालं झालं.
जय रेणुका माऊली नमः.
माता की जय.
अंबाबाईचा उदे उदे, रेणुका माईचा उदे उदे.
नेटवर टाकून देऊ आपण हं? नेट.
फोन येत होता काकूचा. तिथं ओट्यावर आहे ना बाळा.
धुळे काकू.
डोळे काकूचा फोन येते, काय म्हणते पाहून उमा काकूचा, उमाच्या याच्यावरच.
ए, कोणाचा मोबाईल? पाहू इकडे दोन मिनिटं. एकतीस.
एकतीस हातोले.
असं असं.